चला, सराव संच 1, भूमितीतील मूलभूत संबोध समजून घ्या सर्वांनी. ओके, आपण पाहिलेलं आहे की आपण एक रेषीय बिंदू पाहिलेत, किरण पाहिलेत, रेषाखंड पाहिलेत, रेषाही पाहिल्या, आपण समजून घेतलेलं आहे. ठीक आहे, थोड्या वेळापूर्वी आपण समजून घेतलं. आता आपल्याला दिलेल्या आकृतीवरून, ठीक आहे, काय शेजारील आकृतीवरून नावे लिहायची. कोणकोणची नावे लिहायची? तर एकरेषीय बिंदू कोणते आहेत, किरण कोणते आहेत, रेषाखंड कोणते आहे आणि रेषा कोणत्या आहेत. ओके, तर आपण प्रथमतः काय करायचं, एक छानशी आकृती काढायची. आकृती काढल्यानंतर आकृतीचं निरीक्षण करायचं. आकृतीचं निरीक्षण करायचं. निरीक्षण केल्यानंतर आकृतीचं चांगलं निरीक्षण करायचं. ठीक आहे, आता तुम्ही ह्या जर आकृतीला निरीक्षण जर केलं असेल तर निरीक्षण केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रेषा दिसतील, काही किरण दिसतील. ते ह्या आकृतीच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचंय. तर ते पहिल्या हा जो काही पहिला जो काही प्रश्न आहे, एक रेषीय बिंदू सांग. एक रेषीय बिंदू, रेषा, आपण रेषा बघितली, मग एका रेषेवरील असणारे बिंदू. हा, आता तुम्हीच मला सांगणार आहात की बा एकाच रेषेवरचे बिंदू कोणते, तर आपल्याला एक रेषा कोणकोणती दिसेल? आपण बघितली की रेषेची वाढत चालते, रेषेची वाढत चालते. बघा इथं रेषा दिसते यम आणि रेषा दिसते टी. रेषा म्हणजे सरळच असते ना, का रेषा वाकडी तिकडे असते? रेषा ही सरळ असते, है ना? मग रेषा सरळ आहे. बरं, आता निरीक्षण करा बरं, सांगा बरं मला अजून कोणची रेषा दिसते तुम्हाला? R, very good. R आणि एन एक सरळ रेषा दिसते. आता दुसऱ्या अजून काही रेषा आहेत का इथं? हा? आपल्याला एक रेषीय बिंदू सांगायचं. आपला एक रेषीय बिंदू म्हटल्यानंतर कमीत कमी 3 बिंदू आले पाहिजे. कमीत कमी 3 बिंदू येतील त्यावेळेस ते एक बिंदू आपल्याला सांगता येतील. अशी कोणती रेषा आहे मग जवळपास 3 किंवा 3 पेक्षा जास्त बिंदू अजून आहे का अशी काही रेषा? MT काय म्हणले तुम्ही? MT? हा, MT तर सांगितली ना एक रेषा. दुसरी काय सांगितली तुम्ही? RN एक सांगितली. अजून काही रेषा आहेत का इथं? नाही येत आता, कारण कमीत कमी एका रेषेवर 3 बिंदू असणे गरजेचे आहे. नाहीतर बाकीचे तर मग हे रेषाखंड होऊन जातील किंवा रेषा होऊन जाईल. ठीक आहे ना?
ओके, तर मग या ठिकाणी एक रेषीय बिंदू जर म्हटले ती ही एक रेषा आहे, रेषा MT आहे. या MT रेषेवर M बिंदू आहे, O बिंदू आहे आणि T बिंदू आहे. ठीक आहे. मग काय सांगलं? एक रेषीय बिंदू कोणकोणते आहेत ते सांगा बरं. M O T. काय काय आहे? M आहे, O आहे आणि T आहे. तुम्ही याला बिंदूही लिहू शकता किंवा रेषाही लिहू शकता. तुम्ही बिंदू लिहू शकता किंवा रेषाही लिहू शकता. लिहू शकता तुम्ही. तर कसं? रेषा यम, रेषा किंवा बिंदू यम, बिंदू ओ, बिंदू टी असं तुम्ही सांगू शकता. अजून आपण जर बघितलं तर दुसरी एक रेषा दिसते. रेषा काय? RN. मग RN वरती कोणकोणते बिंदू आहे? बिंदू आर, बिंदू ओ, बिंदू एन. हा, बिंदू काय आहे? बिंदू आर, बिंदू ओ, बिंदू काय आहे? एन आहे का पी आहे? एन, एन आहे. ओके, कळालं का? म्हणजे ही एक रेषा सरळ दिसते आणि ही एक रेषा सरळ दिसते. ओके, कळालं? त्यानंतर दुसरं किरण. किरण आपण बघितलं. किरण काय आहे? एका ठिकाणावर आरंभ होतो, दुसऱ्या ठिकाणी तो पुढे वाढत जातो. ठीक आहे. एका ठिकाणी वाढत जाऊन दुसरीकडे वाढत जातो. या ठिकाणी किरण, कोणकोणते किरण सांगणार बरं तुम्ही? एका ठिकाणून सुरुवात होते आणि दुसरीकडे वाढत जाते. कोणकोणते किरण सांगणार बरं तुम्ही? सांगा बरं मला. हा हा, काय सांगा? एक एक जण सांगा. यम काय? किरण आहेत काय? हा.
S P.
S
आणि पी.
पी ही किरण आहे. ओके, चला तर आपल्याला पुन्हा लक्ष द्यायचंय. किरण आपण बघितलं होतं, किरण आपण बघितलेलं आहे, मागच बघितलंय. किरण असं सुरुवात होतो, आपण असं बघितलं होतं. ठीक आहे. इथून सुरुवात होतो कुठंतरी, याला आपण किरण म्हणूया, याला आपण किरण म्हणूया. आता किरण बघा, मग याच्यावरून असं आणि असा भाग तुम्हाला कुठं कुठं दिसतोय? कोण कोणचा दिसतोय? काय दिसतोय? OP घेतला आपण, किरण घेतला. किरण बघा, किरण काय काय आहे? किरण OP, ठीक आहे. त्यानंतर ON, ठीक आहे. किरण ON, अजून किरण OP, अजून किरण ON. हा, OR, OR, अजून OM, OM. म्हणजे हे जवळपास हे किती बघा, OM हा एक किरण होतो, OP हा एक किरण होतो, ON हा एक किरण होतो, OT हा एक किरण होतो, OS हा एक किरण होतो आणि OR हा किरण होतो. त्यामुळे सांगत असताना लक्ष देणं गरजेचं. त्यामुळे म्हणत असतो फक्त लक्ष देऊन समजून घ्या आकृती काढताना. चला, किती किरण झाले जवळपास? 1, 2, 3, 4, 5, 6 किरण झाले. बघा, 1, 2, 3, 4, 5 आणि 6, एवढे 6 किरण झालेले. कळाले किरण आता हे? ओके. आता रेषाखंड. आता तुम्ही मला रेषाखंड तरी निश्चित सांगणार चांगल्यापैकी. कोणकोणते रेषाखंड आहे? हा, सांगा ना एका. हा, आता हा झाला रेषाखंड आहे. हा रेषाखंड इथून एवढा भाग, ठीक आहे. हा रेषाखंड आहे. कोणकोणते रेषाखंड आहे मग? हा बघा, MO रेषाखंड MO, पुन्हा रेषाखंड होऊन जाईल OT, रेषाखंड होऊन जाईल पुन्हा OT. ठीक आहे, चला आपण या रेषा घेतला, आपण घेतला समजून घ्या RO घेतला, आपण RO घेतला, त्यानंतर ON घेतला, रेषाखंड ON घेतला, त्यानंतर घेतलं OP, आपण घेतला पुन्हा OP रेषाखंड, त्यानंतर OS, OS हा एक रेषाखंड झाला. ठीक आहे. आता रेषा, आता रेषा तरी तुम्ही मला निश्चित सांगणार. रेषा कोणकोणत्या आहेत मग? हा, रेषा MT आणि रेषा RN. Very good. कमीत कमी तुम्ही एवढं तरी मला थोडं सांगितलं व्यवस्थित, कारण दोनच रेषा आहे. रेषा या वाढत चालतात, कारण इथे खंड झाला, इथे खंड झाला, इथे खंड झाला, कारण ही रेषा इकडे वाढत जाणार, इकडे वाढत जाणार, रेषा इकडे वाढत जाणार, इकडे वाढत जाणार. त्यामुळे इथं दोनच रेषा आहे, एक MT आणि रेषा RN, या दोनच रेषा आहेत. ओके, चला लिहून घ्यायला होतं. याच्यानंतर लगेच आकृती काढायची आपण. चला आता आपण काय करूया, सराव संच एक मधलं आपण दुसरं उदाहरण बघू. दुसऱ्यामध्ये काय सांगितलं की शेजारील रेषेची वेगवेगळी नावे लिहा.
ठीक आहे. आपलं अगोदर रेषेचं काढलेली जी रेषा आहे त्या रेषेला काढायचंय आणि तिथं छानसं निरीक्षण करायला शिकायचंय. वारंवार सांगितलं मी, रेषेचं निरीक्षण असं करायचं की ती रेषा आपल्या पूर्ण डोक्यात बसली पाहिजे. ओके, तर या ठिकाणी सर्वात अगोदर रेषा काढलेली आहे. या रेषेवर ABCD हे नाव दिलेलं आहे आणि रेषेचं नाव जी पूर्ण जी काही रेषा आहे ही रेषेचं नाव आहे एल. रेषा कोणची आहे? एल. कोणती रेषा आहे? एल. एल ही एक रेषा आहे. तिच्यावर ही वेगवेगळ्या आपण भाग पाडले समांतर आणि त्याला नावं दिलेत वेगवेगळी. मग यावरून काय करायचंय? वेगवेगळी काय द्यायची आहे? नावे द्यायची. मग नावे दिली. आता मग या ठिकाणी रेषा एल ही एक जी आहे, हे एक नाव रेषा एल हे एक नाव वेगळं तिचं सेपरेट झालं. त्याच्यानंतर बघा रेषा मी काय काढलं? AD. आपण समजा इथून सुरुवात केला आरंभ बिंदूपासून, इथून काढलं AD, ही एक रेषा झाली. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी AC घेतली आपण, AC, AC ही घेतली. त्यानंतर AB घेतली, त्यानंतर AB ही एक रेषा झाली. ओके. त्यानंतर आता आपण बी पासून सुरुवात केली तर काय घेतली? BD घेतली, BD घेतली. ओके. त्यानंतर पुन्हा बी पासून काय घेतली? BC ही घेतली. ओके. अजून कोणकोणत्या रेषा होऊ शकतात सांगा बरं मला. काय होती? CD का? CD, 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 C आणि डी. ओके. अजून? हा, बीडी कुठे? बीडी, बीडी झालंय. अजून? हा सांगा. DC, CD किंवा DC हा आता नाहीये. तर अशा प्रकारे म्हणजे CD म्हणा किंवा DC म्हणा, रेषा एकच आहे. ठीक आहे ना? या हाताने खाल्लं काय किंवा या हाताने खाल्लं काय, तोंडातच जाणार आहे ना तसं. ओके. तर या प्रकारे आपण रेषेचं निरीक्षण करायचं आणि विचारलेले जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं आपलं उत्तर देता आले पाहिजे. त्याकरता रेषेचं काय करावं लागेल? निरीक्षण चांगलं करावं लागेल. ओके, लिहून घ्या. लिहिलं. पुढचं गणित काय आहे? पुढच्या गणित काय सांगलंय? चला मग तिसरा प्रश्न काय आहे आपला? जोड्या लावा. मग या जोड्या लावामध्ये आपण ए गट दिलाय, इथं बी गट दिलाय. निरीक्षण करायचं आपल्याला. या ठिकाणी चार आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्याला काय म्हणतात हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं. ठीक आहे. काय म्हणतात ते या ठिकाणी आपण जोडू शकतो किंवा त्याचा पर्याय आपण असंही करू शकतो. तसं करणं बरं वाटत नाही, असं असं जोडणं, असं असं जोडणं. आपण त्याची नावं लिहू किंवा त्याला काय म्हणतात. मग याला काय म्हणायचंय आता? याला काय म्हणायचंय?
याला रेषा, रेषा काय आहे? सी नंबर. ठीक आहे, ही रेषा आहे सी. याला काय म्हणायचंय? रेषाखंड आहे, जो भाग आहे म्हणून डी. हा झाला रेषाखंड. ओके, याला काय म्हणतात? प्रतलला काय आहे? बी. हे आहे प्रतल बी. ओके, त्याच्यानंतर मग आता हे काय उरलंय? किरण. ही आहे किरण. आपल्या वर्गात किरण आहे ना, ही आहे किरण. चला, याची उत्तर सहज तुम्हाला देता आली, काही अडचण? चला, आता इथं पुढचा प्रश्न काय सांगलाय? खालील आकृतीचे निरीक्षण करा व त्यातील समांतर रेषा, एक संपाती रेषा व काय संपात बिंदू यांची नावं लिहायचे. आता ही एक रेषा काढली आपण, अखंड रेषा काढलेली, त्यावरती काही आपण रेषा काढलेल्या आहेत. त्यातलं आपलं पहिलं जे विचारलंय त्यातील पहिलं विचारलंय समांतर रेषा. ठीक आहे, पहिलं विचारलं आपलं समांतर रेषा. मग आता समांतर रेषेमध्ये तुम्ही जर बघितलं, समांतर म्हणजे तुम्हाला मिळणार सारख्या सारख्या, एकमेकाला न छेदणाऱ्या, बरोबर आहे. मग यातलं समांतर रेषा आकृतीचं निरीक्षण केलं तर कोणकोणती समांतर रेषा दिसती बरं? बी, व्हेरी गुड. बघा, ही हिला समांतर ही अशी आणि हिला समांतर ही अशी ही दिसते. बघा, बी रेषा, एम रेषा आणि क्यू रेषा. बी, ठीक आहे, बी, एम आणि ही क्यू. बघा, ही बी रेषा बघा, हिला समांतर दिसते एम रेषा. बघा, हिला तिकडे समांतर दिसते इकडे ही क्यू रेषा. ठीक आहे. त्याच्यानंतर एक संपात रेषा. एक संपात रेषा म्हणजे काय? कमीत कमी तीन रेषा, कमीत कमी तीन रेषा ज्यावेळेस एका बिंदूतून छेदतात. किती? कमीत कमी किती रेषा? तीन रेषा एका बिंदूतून छेदत असतील तर त्या असतात एक संपात रेषा. ठीक आहे, एक संपात रेषा किंवा त्याला एक संपात आपण बिंदू पण जो असतो तो राहतो त्याचा एक संपात रेषा. कोणकोणच्या एक संपात रेषा? बघा, ए रेषा इथं संपात होते, बी रेषा इथं संपात होते, सी रेषा एका संपात होते. ठीक आहे, काय आहे? ए, बी आणि सी. अजून नाही आहे का? कोण कोणचे आहे? P Q, P Q आणि रेषा ही आपण हिला आपण एडी नाव देऊ. ही एक रेषा आहे ना, ही एक पूर्ण रेषा नाही का? कमीत कमी तीन रेषा. त्यामुळे आकृतीचं निरीक्षण करा वारंवार म्हणतो. तीन बिंदू एका ठिकाणी, ही एक पूर्ण रेषाच आहे. मग पी क्यू, ही रेषा पी, रेषा क्यू आणि रेषा आपण हिला पूर्ण नाव देऊन टाकू ना, एडी नाव देऊन टाकू ना.
ठीक आहे, तर आपण इथे डी नाव देऊ. रेषा पी, रेषा क्यू आणि रेषा डी. ओके, रेषा डी. या सर्व रेषा ज्या आहेत ते एकाच बिंदूतून, आणि या बिंदूला आपण नाव पण देऊ शकतो. एक संपात बिंदू सांगा. ए हा एक संपात बिंदू आहे, इथलचा हा डी हा एक संपात बिंदू आहे. याला एक संपात बिंदू होत नाही हा सी, किंवा एक संपात रेषा होत नाही ही, कारण या ठिकाणी कमीत कमी किती रेषा लागतात? तीन रेषा लागतात, कमीत कमी तीन रेषा. दोन म्हणू नका, ही दुसरी नाही, ही तिसरी रेषा आहे याच्यात. ही एक आणि दोन आणि ही एक तिसरी रेष पण गेलेली आहे. कमीत कमी किती रेषा लागतात? तीन रेषा. तीन पेक्षा जास्त असल्या तरी चालते. ओके, त्याच्यानंतर काय दिलंय? एक संपात बिंदू तुम्हाला कळालंच. मग एक संपात बिंदू कोणकोणता आहे? एक संपात बिंदू कोणता आहे तो सांगा. एक संपात बिंदू या एचा इथं छेदलंय, बीचा इथं छेदलंय, सीचा ए मध्ये छेदलंय या ठिकाणी ए. ओके, त्याच्यानंतर यानंतर हा इथं छेदला, इथं छेदला, इथं छेदला, कोण आहे याचा? डी. हे एक संपात बिंदू आहे. ओके, या स्वरूपामध्ये आहे. कळालं सगळ्यांना? सगळ्यांनी उद्या डबल डबल करायची आणि सोडून आणायची. थांबायचं मग. ओके.